महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षाकरिता आज आपण गणित विषयातील एक ते शंभर या संख्यांवर आधारित माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. विद्यार्थी मित्रांनो, एक ते शंभर या संख्यांवर आधारित प्रश्न हे आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारले जातात. मग ह्या आधारित कोणकोणती माहिती आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे, यासाठीच एक ते शंभर या संख्यांवर आधारित महत्त्वाची माहिती चला तर आपण आता पुढील प्रमाणे अभ्यासूया.
विद्यार्थी मित्रांनो, एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यामधील शून्य ते नऊ यांमधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधात आपण या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रथमतः एक अंकापासून ते शंभर अंकापर्यंत सर्व अंक एका वहीमध्ये लिहून घ्या आणि यातील शून्य ते नऊ हे अंक यातील प्रत्येक अंक हा किती वेळा येतो यावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग या संदर्भात एक पुढील अतिशय सुंदर पद्धतीने आपल्यासाठी खास तक्ता करून देण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने आपण प्रत्येक अंक हा किती वेळा त्या एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये आलेला आहे हे आपण जर माहित माहिती करून घेतलं, लक्षात ठेवलं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण त्या प्रश्नावर आधारित सहज उत्तरे लिहू शकता. चला तर या पद्धतीने आपण हा एक कॉलम पाहूया. या ठिकाणी आपण जर वर पाहिलं तर अंक दिलेले आहेत शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि त्याखाली त्याची वारंवारता दिलेली आहे. आता वारंवारता म्हणजेच काय, तर तो अंक किती वेळा आलेला आहे या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता शून्य हा जो अंक आहे हा त्या एक ते शंभर या सर्व संख्यांमध्ये किती वेळा येतो, तर आपण वहीमध्ये एक ते शंभर जर संख्या लिहिल्या तर जिथे जिथे शून्य आहे त्याला आपण गोल करा. गोल केल्यानंतर एकूण गोल जर आपण मोजले तर ते आपणास मिळतील अकरा. याचा अर्थ अंक शून्य हा अंक किती वेळा आलेला आहे, अकरा वेळा आलेला आहे. यानंतर एक हा अंक एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये किती वेळा येतो, तर हा अंक येतो एकवीस वेळा. जे एक ते शंभर अंक आपण आपल्या वहीत लिहिले असतील त्यातील एक जिथे दिसतो त्या एक अंकाला आपण गोल करा. एक ज्या संख्येच्या शेजारी दिसतो त्या अंकाला आपण गोल करा. अशा पद्धतीने आपण जर एकूण संख्या पाहिली तर त्या ठिकाणी एक हा अंक एकूण एकवीस वेळा एक ते शंभर या संख्यांमध्ये आलेला दिसेल. आणि यानंतर लक्षात ठेवा, दोन पासून ते नऊ या अंकापर्यंत हे सर्व प्रत्येक अंक हा प्रत्येकी वीस वेळा येतो. म्हणजेच आपण लक्षात ठेवण्यासाठी शून्य हा अंक एक ते शंभर संख्यांमध्ये अकरा वेळा येतो, एक हा अंक एक ते शंभर या संख्यांमध्ये एकवीस वेळा येतो आणि दोन पासून नऊ पर्यंत या प्रत्येक अंक हा प्रत्येकी वीस वेळा त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आपण एक ते शंभर अंक लिहून एकदा खात्री करून घ्यायची आहे की खरंच हा अंक एवढा वेळा येतो की नाही. मग दोन अंक असेल तर जिथे दोन दिसतो त्या ठिकाणी आपण त्या संख्येला, त्या अंकाला आपण त्या ठिकाणी गोल करा. एकूण गोल आपण जर मोजले तर आपल्याला हे वीस याप्रमाणे दिसतील. सेम याचप्रमाणे तीन अंक असेल, चार असेल, पाच असेल, सहा, सात, आठ, नऊ. सो दोन ते नऊ हा प्रत्येक अंक वीस वेळा येतो, शून्य हा अकरा आणि एक हा अंक एकवीस वेळा येतो. ही माहिती आपण या ठिकाणी आता पाहिली. नंतर बघा, दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या ज्या संख्या आहेत या संख्यांमधील म्हणजेच ज्या दोन अंकी संख्या आहेत या दोन अंकी संख्यांमध्ये शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो हे आपण पाहूया. आतापर्यंत आपण एक पासून ते शंभर पर्यंतच्या संख्या घेतल्या होत्या, त्यामध्ये एक ते नऊ हे एक अंकी पण होत्या. मात्र आता दोन अंकी संख्येवर आधारित जर आपल्याला प्रश्न करण्यात आले तर अशा वेळेस देखील आपल्याला प्रत्येक अंक म्हणजे शून्य ते नऊ यातील अंक हा किती वेळा येतो हे माहीत असणं देखील आपल्याला आवश्यक आहे. आणि यासाठीच एक पुढील कॉलम जो आपण तयार केलेला आहे यानुसार आपण ही माहिती लक्षात ठेवावी. जसे की या ठिकाणी आपण बघू शकतो अंक शून्य ते नऊ या ठिकाणी लिहिलेले आहे आणि दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यांमध्ये प्रत्येक अंक हा किती वेळा आलेला आहे हे या ठिकाणी आपण आता लिहूया. जसे की शून्य हा अंक नऊ वेळा आलेला आहे. एक पासून नऊ पर्यंतचा प्रत्येक अंक हा जर आपण पाहिला तर एकोणीस वेळा आलेला आहे. आणि या ठिकाणी दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या ज्या संख्या आहेत या संख्यांमध्ये शून्य हा नऊ आणि एक ते नऊ पर्यंतच्या ज्या संख्या आहेत या एकोणीस वेळा आलेल्या आहेत. म्हणजेच दोन अंकी संख्यांमध्ये शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक हा या ठिकाणी आपण किती वेळा आलेला आहे याची माहिती पाहत आहोत. आता लक्षात ठेवण्यासाठी सोपं, दोन अंकी संख्या असतील आणि दोन अंकी संख्यांमध्ये म्हणजेच दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांमध्ये शून्य हा अंक फक्त नऊ वेळा येतो आणि एक पासून नऊ पर्यंतच्या संख्या या प्रत्येकी एकोणीस वेळा या ठिकाणी येताना दिसतात. आता हे आपण चेक करण्यासाठी दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या संख्या लिहा, आणि त्यानंतर एक जिथे दिसेल त्या अंकाला गोल करा, दोन जिथे दिसेल त्या अंकाला गोल करा. असं आपण एक ते नऊ प्रत्येक अंक जर पाहिले तर प्रत्येक अंक आपल्याला एकोणीस वेळा या ठिकाणी येताना दिसतो. म्हणजेच दहा ते नव्याण्णव या फक्त दोन अंकी संख्यांमधल्या शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक किती वेळा येतो या संदर्भात माहिती असणे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. यावर आधारित देखील आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. जसे की फॉर एक्झाम्पल म्हणून दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांमध्ये पाच हा अंक किती वेळा आलेला आहे अशा पद्धतीने जर आपल्याला प्रश्न केला तर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की दोन अंकी संख्यांमध्ये पाच हा आपल्याला एकोणीस वेळा आलेला आहे या पद्धतीने सांगता येईल. मात्र जर एक ते शंभर अशा पद्धतीने आपल्याला जर त्या संख्या दिल्या असतील आणि तशा पद्धतीने प्रश्न केला असेल की एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये पाच हा अंक किती वेळा येतो तर लक्षात घ्या एक ते शंभर यामध्ये पाच हा अंक एकूण वीस वेळा येतो आणि दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यांमध्ये पाच हा अंक एकोणीस वेळा येतो. म्हणजे प्रश्न हा वाचताना आपण प्रथमतः समजून घ्या एक ते शंभर हे अंक आहेत, ही संख्या आहे का दहा ते नव्याण्णव पर्यंतची ही संख्या आहे आणि त्यानंतर शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक या ठिकाणी आपण समजून त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला लिहिणं आवश्यक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण एक ते शंभर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यातील शून्य ते नऊ अंक किती वेळा येतो ही पहिली माहिती अभ्यासली आणि यानंतर दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या म्हणजेच ज्या दोन अंकी संख्या आहेत या दोन अंकी संख्यांमध्ये शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संदर्भात माहिती आतापर्यंत आपण अभ्यासली. आता यानंतर देखील काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या देखील आपल्याला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. जसं की या ठिकाणी आपण पहिलं पाहू शकता, बघा एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एक अंकी एकूण नऊ संख्या आहेत. आता एक अंकी नऊ संख्या म्हणजेच कुठल्या, तर एक पासून ते नऊ पर्यंतच्या ज्या संख्या आहेत या एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एक अंकी या नऊ संख्या आहेत. या एक अंकी संख्या देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. यानंतर दुसरं आपण पाहू शकतो एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये दोन अंकी एकूण नव्वद संख्या आहेत. आता दोन अंकी संख्या कुठून सुरुवात होतात, दहा पासून. नऊ ही एक अंकी झाली आणि नऊ नंतर दहा ही संख्या येते. दहा पासून ते नव्याण्णव पर्यंत या दोन अंकी संख्या दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या आपण जर एकूण मोजल्या तर या एकूण आपल्याला मिळतात नव्वद संख्या. आपण शंभर हा ही जी संख्या आहे हा अंक आहे या ठिकाणी आपण घेऊ शकणार नाही, कारण शंभर जो आहे यामध्ये एकूण तीन अंक आहेत, एक, शून्य आणि शून्य. मात्र इथे आपल्याला प्रश्न सांगितला आहे किंवा एक माहिती दिलेली आहे ही दोन अंकांची, आणि म्हणून दहा ते नव्याण्णव या एकूण संख्या जर आपण मोजल्या तर या आहेत नव्वद संख्या, आणि म्हणून एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये दोन अंकी एकूण नव्वद संख्या आहेत. ही माहिती आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. यानंतर एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये तीन अंकी एकूण एक संख्या आहे आणि ती म्हणजे शंभर. आपण जर निरीक्षण केलं एक पासून नऊ पर्यंतच्या संख्या या एक अंकी झाल्या, दहा पासून ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या या दोन अंकी झाल्या आणि शेवटचा जो आहे शंभर यामध्ये आपण जर पाहिलं तर तीन अंक आहेत आणि एक ते शंभर मध्ये तीन अंकी असलेल्या संख्या ही फक्त आणि फक्त एकच आहे, आणि म्हणून एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये तीन अंकी असणारी संख्या ती म्हणजे शंभर आणि ही संख्या फक्त एकच आहे. अतिशय सुंदर माहिती आपल्याला या ठिकाणी देण्याचा हा प्रयत्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या काही गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या सांगितल्या गेल्या आहेत. या प्रत्येक माहितीचं आपण नीट वाचन करून घ्या, हे समजून घ्या, कारण ह्या पाठांतराचा विषय नाही. हे आपण प्रॅक्टिकली ज्याप्रमाणे जेवढं करणार, ज्याप्रमाणे समजून घेणार तेवढं आपल्याला हे लक्षात राहणार आहे. सो एक ते शंभर या संख्यांवर आधारित जे काही प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेत आपल्याला विचारले जाऊ शकतात याची माहिती या ठिकाणी हा देण्याचा प्रयत्न आहे. यानंतर पुढील माहिती पाहूया. एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य किती आहेत, तर एकक स्थानी शून्य असलेल्या एकूण संख्या आहेत दहा. आता एक ते शंभर या संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असलेल्या एकूण ज्या दहा संख्या आहेत, मग या दहा संख्या कुठल्या असतील? जसं आपण पाहू शकतो दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आता या दहा पासून शंभर पर्यंतच्या या एकूण ज्या संख्या आहेत या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर या प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी जर आपण पाहिलं तर शून्य ही संख्या आहे आणि ह्या शून्य असलेल्या एकक स्थानी शून्य असलेल्या एकूण संख्या मोजल्या तर आपल्या आपल्याला दहा मिळतील. आणि म्हणून एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असलेल्या एकूण दहा संख्या आहेत. यानंतर एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या संख्या कोणत्या? आता समान अंक म्हणजे कुठले आले? जसे की अकरा, बावीस, तेहतीस, एकक स्थानी पण तोच अंक आणि दशक स्थानी पण तोच अंक. मग असा एकक आणि दशक स्थानी समान अंक असणाऱ्या एकूण संख्या किती आल्या? तर त्या संख्या आहेत एकूण नऊ संख्या आहेत. मग या नऊ संख्या कोणत्या असू शकतात जिथे तो प्रत्येक अंक हा डबल आहे, म्हणजे एकक स्थानी पण आहे आणि दशक स्थानी पण आहे. बघा आपण जर पाहिलं तर अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव या एकूण संख्या जर पाहिल्या तर प्रत्येक संख्येच्या एकक आणि दशक स्थानी सारखाच अंक आहे आणि एकूण संख्या या नऊ आहेत. आणि म्हणून एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या एकूण संख्या नऊ आहेत. मी आशा करतो की दिलेली ही प्रत्येक माहिती ही महत्त्वाची आहे आणि आपण समजून घेत असाल, कारण यावर आधारित कोणताही प्रश्न आपल्याला विचारला गेला असेल तर ही जी काही आतापर्यंत दिलेली माहिती आहे ही आपण समजून घ्या आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपण अभ्यास करावा. यानंतर पुढची महत्त्वाची माहिती आहे, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये पन्नास या समसंख्या आहेत व पन्नास या विषम संख्या आहेत. आता समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ या संख्या येत असतील तर या झाल्या समसंख्या. आणि विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ या संख्या येत असतील तर या झाल्या विषम संख्या. आता या ठिकाणी आपण एक ते शंभर अंक लिहा आणि प्रत्येक समसंख्येच्या संख्येला आपण जर गोल केलं तर आपल्याला मिळतील या पन्नास समसंख्या. म्हणजेच एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये पन्नास समसंख्या मिळतात आणि दुसऱ्या उरलेल्या ज्या आपल्याला मिळतील या सर्व संख्या या विषम संख्या असतील. मात्र या संख्या किती आहेत तर त्या देखील पन्नास आहेत. म्हणजे एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये पन्नास समसंख्या आहेत व पन्नास या विषम संख्या आहेत. यानंतर पुढील महत्त्वाची माहिती पाहूया. दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यांमध्ये जर आपण समसंख्या आणि विषम संख्या अभ्यासल्या तर या ठिकाणी पंचेचाळीस समसंख्या आहेत आणि पंचेचाळीस विषम संख्या आहेत.
म्हणजेच एक ते शंभर मधल्या ज्या पन्नास पन्नास समविषम पाहिल्या तेच दोन अंकी संख्यामध्ये म्हणजेच दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यांमध्ये पंचेचाळीस समसंख्या आहेत आणि पंचेचाळीस विषम संख्या आहेत. ही माहिती देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. या ज्या सगळ्या संख्यांची आपण या ठिकाणी माहिती पाहिली यामध्ये आपल्याला यावर आधारित अशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसे की एकतीस ते साठ पर्यंतच्या एकूण किती समसंख्या आहेत, म्हणजे एकतीस ते साठ या संख्यांमध्ये एकूण किती समसंख्या आहेत, किंवा आणखी त्यामध्ये दहा ते नव्याण्णव या एकूण संख्यांमध्ये एकूण किती विषम संख्या आहेत. सो अशा पद्धतीने प्रश्न हे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. म्हणजेच एक ते शंभर या संख्यांवर आधारित आतापर्यंत आपण एक ते शंभर या संख्यांमध्ये शून्य ते नऊ किती वेळा अंक येतात हे आपण पाहिलं. यानंतर दुसरी माहिती आपण जी पाहिली ती म्हणजे दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्या ज्या आहेत या दोन अंकी संख्या लिहिल्या असता त्यामध्ये शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संदर्भात आपण त्या ठिकाणी माहिती पाहिली. आणि यानंतर एक ते शंभर संख्यांमध्ये या सगळ्या काही आपण आता समोर स्क्रीनवर दिसत असलेल्या या सगळ्या महत्त्वाच्या माहितीचा आपण या ठिकाणी थोडक्यात विश्लेषण देखील करून पाहिलं आहे. ही माहिती आपण लक्षात ठेवावी जेणेकरून एक ते शंभर या संख्यांवर आधारित कोणताही प्रश्न आपल्याला विचारला गेला तर आपण याचं उत्तर सहज लिहू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास हा परीक्षेसाठी करायचा नसतो, तर अभ्यास ही आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी करायचा असतो. कारण परीक्षा हे तर मूल्यमापनाचं एक साधन आहे. आपल्याला या गोष्टी किती लक्षात राहिल्या आणि आपण याचा किती अभ्यास केलेला आहे याचं मूल्यमापन व्हावं यासाठी परीक्षा घेतल्या जातात. मात्र शिष्यवृत्तीसारख्या या स्पर्धा परीक्षांसारख्या या ठिकाणी आपल्याला यांवर यावर आधारित जी माहिती विचारली जाते यावर आपण अचूक उत्तर लिहावं यासाठीच या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता एक ते शंभर या संख्यांवर आधारित आपण प्रश्नोत्तरे देखील पाहणार आहोत. मात्र प्रश्नोत्तरांसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आशा करतो की ही दिलेली सर्व माहिती आपणास नक्कीच समजली असेल. जी काही पुढील प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ आहे हा आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.